आपले शरीर तीन गोष्टींनी बनलेले आहे ज्यात वात, पित्त आणि कफ यांचा समावेश आहे. शरीरात यापैकी एक असंतुलित झाले की विविध आजार उद्भवतात. म्हणून आपण या तिघांना शांत आणि संतुलित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जास्त मसालेदार अन्न खाल्ल्यास पित्तदोष वाढतो किंवा स्ट्रेस वाढल्यास पित्तदोषाचा जन्म होतो. पित्तदोषामुळे शरीरातील आम्लाचे प्रमाण वाढते, ज्यामुळे चाळीस प्रकारचे रोग होऊ शकतात. कोणत्याही दोषाचे प्रमाण वाढणे किंवा कमी होणे हे इतर रोगांना आमंत्रित करतात. डॉक्टरांच्या मते शरीरात पित्तदोष वाढल्यास अनेक कारणे कारणीभूत असतात. मान्सूनमध्ये पित्त इन्फेक्शन जास्त प्रमाणात वाढते. थंडीत आणि उन्हाळ्यात एखाद्या पदार्थामुळे ॲलर्जी झाल्यावर शरीरात पित्त उठते. त्वचेवर लाल चट्टे आणि खाज सुटते, यालाच आपण पित्त उठले असे म्हणतो. याचा रंग काही वेळेस खाल्ल्यावर लाल होतो. पित्त उठल्याने म्हणजे एक प्रकारची स्किन ॲलर्जी आहे. मेडिकल भाषेमध्ये याला हाईव्ह आणि अर्टिकेरिया म्हणतात. साधारण बोलचालीत याला पित्त, शीतपित्त, लाल चट्टे म्हणतात. थंडीत व उन्हाळ्यात ही समस्या जास्त प्रमाणात होते, म्हणजे तापमान बदलामुळे ही समस्या उत्पन्न. ह्याबरोबर पित्त उठल्याचे अनेक कारणे असू शकतात, जसे पोट साफ न होणे, किड्यांनी काटणे किंवा जास्त प्रमाणात घाम येणे. त्याचबरोबर औषध घेतल्यामुळे ॲलर्जी झाल्यावर पित्त होऊ शकते. शरीरावर पित्त दिसते, परंतु आपण काही वेळात ठीक होतो, परंतु खाज जास्त प्रमाणात येते. आपण काय उपाय करून खाज शांत करू शकतो? उपाय: अद्रक. पित्ताचे सर्वात मोठे कारण कारण थंड आणि गरम मानले जाते. ह्या ह्याकरता आपण अद्रक किंवा सु सुकी अद्रक, याला आपण सुंठ म्हणतो, याचा ह्याकरता फायदेशीर आहे. आपण पित्त उठल्यावर अद्रकचा रस काढून आपण मधामध्ये खाल्ले त्या अद्रक खाल्ले तर अद्रकमध्ये इन्फ्लेमेटरी गुण असतात, जे त्वचा व सूज कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर रक्त स्वच्छ होते, चट्टीची लाली कमी होते. आपण हे दिवसातून तीन ते चार वेळ प्या, पित्तापासून आराम मिळेल. तसेच नारळ तेल, नारळ तेल खाज शांत करते. यामध्ये अँटीबॅक्टेरिया आणि पित्तापासून आराम देते. नारळ तेल लावल्याने स्किन मॉइश्चराईज होते, खाज, आग होणे, सूज कमी होणे. आपण नारळ तेल दिवसात दोन ते तीन वेळा लावू शकता. तसेच ॲलोवेरा जेल स्किनकरता ॲलोवेरा जेल खूप फायदेशीर आहे. आपण याला पित्त झाल्यावर वापरू शकतो. ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडमध्ये अँटीबॅक्टेरिया व अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. हे संक्रमण झाल्यापासून वाचवते. कोरफड जेल लावल्याने सूज आणि आग कमी होण्यास मदत होते. आपण कोरफड जेल लावलं अर्धा तास तसेच राहू द्या. तसेच अजवाईन आणि गूळ. पित्त उठल्यावर आपण अजवाईन म्हणजेच ओवा आणि गूळ मिसळून खाऊ शकतो. ओव्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुण असतात. गुळाबरोबर खाल्ल्याने आपले शरीराचे तापमान बॅलन्स राहते. आपण थोड्या गुळामध्ये ओवा वाटून मिसळा. याला आपण गोळ्या बनवा. सकाळी आणि संध्याकाळी खा, आपणास आराम मिळेल. तसेच गुलकंद गुलकंद पिऊ गुलकंद खाऊ खाऊ शकता. याला कुडी गै ई फेट आहे. यामुळे शरीरातील आग शांत होते. शरीरातील पित्ताचे प्रमाण वाढले की आपण बडीशेप आणि धने मिक्स करून पाणी पिऊ शकता. यासाठी रात्री एका ग्लासमध्ये एक चमचा बडीशेप आणि धने मिक मिक्स करा आणि ते तसेच भिजत ठेवा. सकाळी याचे पाणी प्या. तसेच आपण पुदिन्याचे पाणीसुद्धा पिऊ शकतो. त्याचप्रमाणे मनुका पित्त दोष शांत करण्यास मदत करते. दुधात मनुके टाकून खा. आपले पित्त असंतुलित असेल किंवा वाढत असेल तर आंबट फळे खाण्याचे टाळा. ते संतुलित ठेवण्याचे आपण गोड फळे खा. पित्तदोष संतुलित ठेवण्यासाठी आहारामध्ये आपण तूप, लोणी आणि दुधाचा समावेश जास्तीत जास्त करा. आपण ही माहिती इतरांना शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा.